मित्रांनो, दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, हे तुम्ही ऐकलं असेल. दिसा माझी आम्ही काहीतरी नाही, खूप सारं लिहितो आणि रोज खूप सारं वाचतो, परंतु ते वाचलेलं डोक्याच्या वरून जातं, ते डोक्यामध्ये काही घुसत नाही. तर हे वाचलेलं डोक्यात कसं बसवायचं, स्मरणशक्ती कशी वाढवायची, या मुद्द्यावरती आजची चर्चा आहे. खूप व्हिडिओ महत्त्वाची आहे, त्यामुळे ही व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. खूप सारी आपली मुलं आहेत, खूप सारी मेहनत करतात, खूप वाचतात, खूप लिहितात, खूप प्रयत्न करतात, मनापासून वाचतात, परंतु तरीसुद्धा हे वाचलेलं लक्षातच राहत नाही. खूप सारा प्रयत्न आपण करतो, घाम गाळतो, खूप सारी मेहनत करतो, परंतु त्याचा उपयोग काही होत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला मार्ग सापडणार आहे, वाचलेलं नेमकं कसं लक्षात ठेवायचं आणि कसं राहतं वाचलेलं आपल्या लक्षात, आणि स्मरणशक्ती नेमकी कशी वाढवायची, ती वाढवण्याची ट्रिक्स, ती वाढवण्याची एक्सरसाइज आणि उजळणी कशी करायची, या सर्व मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर अभी के अभी चॅनल को सबस्क्राईब कीजिए आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, जाऊयात पुढं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी दिसेल की वाचलेलं लक्षात राहण्यासाठी, अभ्यासासाठी या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, तुमच्या डोळ्यासमोर इथे दिसत आहेत. पहिली गोष्ट लर्निंग, स्टोअर आणि रिकॉल, या तीन प्रोसेस खूप महत्त्वाच्या आहे. लर्निंग म्हणजे अभ्यास करणे, वाचणे, समजून घेणे, आणि जे वाचलंय, जे समजून घेतलंय ते स्टोअर करायचं, डोक्यामध्ये ते बसवलं पाहिजे, डोक्यात लक्षात राहिलं पाहिजे, ते डोक्यामध्ये साठवून ठेवलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट रिकॉल, आणि वारंवार ते आठवलं पाहिजे, तर आपला अभ्यास चांगला लक्षात राहणार आहे. तर या तीनही प्रोसेसपैकी एक जरी प्रोसेस मित्रांनो राहिली ना, तर अभ्यासाचा बट्ट्याबोळ झाला समजा, आपला अभ्यास गेला समजा, आपल्या डोक्यामध्ये काही राहणार नाही आणि ऐन परीक्षेला आपण गांगरून जाऊ, ऐन परीक्षेला आपल्याला काहीच आठवणार नाही मित्रांनो. त्यामुळे या तीनही प्रोसेस खूप महत्त्वाच्या आहेत. या तीनही प्रोसेसवरती मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जाऊयात आता पुढे. सगळ्यात पहिली गोष्ट लर्निंगवरती आपण चर्चा करूयात. बघा पुढे जाऊन लर्निंग या ठिकाणी तुम्हाला दिसेल. लर्निंग म्हणजे वाचणं. मित्रांनो, वाचत असताना नुसतंच वाचायचं नाही. आपण काय करतो, वाचत असताना काय करतो, नुसतंच वाचतो, वरच्यावर वाचत असताना मनात दुनियाभरच्या आपले विषय चालू असतात, मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. तर लक्षात घ्या, वाचणं ही जी प्रोसेस आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. वाचत असताना तुमचं पुस्तक ज्यावेळेस समोर असतं त्यावेळेस पेन्सिल हातात ठेवली पाहिजे. वाचल्यानंतर मित्रांनो आपण काय करायचं, जे महत्त्वाचे मुद्दे असतील त्याच्या खाली रेषा मारल्या पाहिजेत आणि रेषा मारल्यानंतर संपूर्ण वाचन झाल्यानंतर जे काही महत्त्वाचे मुद्दे, ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांच्या खाली तुम्ही रेषा मारल्यात ना, ते महत्त्वाचे मुद्दे लिहून काढा, डोक्यामध्ये चांगल्या प्रकारे बसतील मित्रांनो. त्यामुळे ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. लर्निंग म्हणजे वाचणं आणि वाचत असताना ते मनापासून वाचणं. आजूबाजूचं वातावरण सुद्धा खूप इम्पॅक्ट पाडतं. आजूबाजूला गोंधळ असेल आणि त्या गोंधळामध्ये जर आपण वाचत असू तर ते लक्षात राहणार नाही. घरामध्ये एखादी शांत जागा शोधा की जिथं तुम्हाला प्रसन्न वाटेल, खूप चांगलं वाटेल, आणि ती जागा स्वच्छ, सुंदर आणि जबरदस्त ठेवा, जेणेकरून वाचलेलं आपल्या लक्षात राहील आणि चांगलं मन प्रसन्न होईल. वाचलेलं लक्षात राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, मनापासून वाचावं लागणार आहे आणि वाचत असताना नोट्स काढल्या पाहिजे. आणि वाचल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्टोअर.
जे काही आपण वाचतोय ते मनामध्ये नीट साठवून ठेवलं पाहिजे. जर मनामध्ये नीट साठवून नाही ठेवलं तर मग काहीच उपयोग नाही, कारण ते व्यवस्थित साठवून ठेवलं पाहिजे. एक मित्रांनो तुम्हाला उदाहरण सांगतो. सीता नावाची एक मुलगी होती. तिच्या आजीसोबत तिला जायचं होतं गावाला, दूर बाहेर कुठेतरी गावाला जायचं होतं आणि घरामधून ती घाईघाईने निघाली. घाईघाईने निघत असताना तिची जी पिशवी होती त्या पिशवीमध्ये तिने सगळ्या वस्तू घेतल्या, कपडे घेतले, काय जे काय वस्तू घ्यायच्या होत्या त्या फटाफट फटाफट कशा तरी भरल्या, कपडे पण कशी तरी गुंडाळून भरली. त्याचबरोबर झेंडूबाम होता तो सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवला, म्हणजे व्यवस्थित नाही ठेवला, कसा तरी ठेवला, सगळ्या गोष्टी एकदम कोंबून टाकल्या त्याच्या आतमध्ये. आणि त्यानंतर ती प्रवासामध्ये निघाली. प्रवासात निघाली असताना मध्येच बसमध्ये असताना मधल्याच प्रवासामध्ये, मधल्याच रस्त्यामध्ये, अर्ध्याच रस्त्यामध्ये, अर्ध्याच मार्गामध्ये तिचं डोकं अचानकपणे दुखायला लागलं. डोकं दुखायला लागल्यानंतर तिला आठवलं की अरे हा, आपल्याकडे झेंडूबाम आहे, झेंडूबाम, झेंडूबाम आपल्याकडे आहे, झेंडूबाम असं तिला आठवलं. आणि त्यानंतर तिने ती पिशवी उघडायचा प्रयत्न केला, त्या पिशवीमध्ये झेंडूबाम शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला तो सापडलाच नाही. तिने खूप प्रयत्न केला, पिशवी उलटी पालटी केली, पण तिला तो झेंडूबाम काही सापडला नाही. खरं तर तो त्या पिशवीमध्ये होता, परंतु तो का सापडला नाही? कारण तिनं त्या पिशवीमध्ये बऱ्याच वस्तू, बऱ्याच गोष्टी, कपडेपासून इतर सगळ्या वस्तू कशा तरी कोंबून भरल्या होत्या, त्यामुळे तिला तो झेंडूबाम सापडला नाही. तिने जर त्या पिशवीमध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या व्यवस्थित नीट काळजीपूर्वक ठेवल्या असत्या, घडी घालून ठेवल्या असत्या, बाबा इथं मी कपडे ठेवले, त्याच्यानंतर बाजूला काहीतरी दुसरं ठेवलं, इथं मी गोळ्या काय असतील त्या मेडिसिन असतील त्या ठेवल्या असतील, असं जर व्यवस्थित नीट स्टोअर करून जर ठेवलं असतं ना तर कदाचित तो झेंडूबाम तिला सापडला असता. हा झेंडूबाममध्ये म्हणजेच एखाद्या प्रश्नाचं उत्तर असतं, ते आपल्याला ऐन परीक्षेच्या वेळेस सापडतच नाही. का सापडत नाही? कारण ते आपल्या मेंदूमध्ये आपण नीट साठवून ठेवलेलं नसतं. त्यामुळे वाचत असताना तुमच्या मेंदूमध्ये ज्या काही गोष्टी, जो काही अभ्यास आहे तो साठवून ठेवत असताना नीट व्यवस्थित साठवून ठेवला पाहिजे. त्यासाठी ट्रिक शोधला पाहिजे. उदाहरणार्थ इंद्रधनुष्यामध्ये असणारे रंग कुठले? जांभळा, जांभळा, निळा, तांबडा. तुम्ही आपले आठवताय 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 आठवताय, पण ते कधी कधी काय होतं की पाठ करत असताना आपण डायरेक्टली कसं तरी पाठ करतो. त्याच्यापेक्षा एखादी ट्रिक वापरली म्हणजे जातानाही पाणी पी, जातानाही पाणी पी, म्हणजे जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा, जाता, ना म्हणजे नारंगी, ही म्हणजे हिरवा, अशा प्रकारे एक वाक्य जातानाही पाणी पी हे एक वाक्य जर व्यवस्थित नीट स्टोअर करून ठेवलं तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवतील. त्यामुळे मेंदूमध्ये सगळ्या गोष्टी स्टोअर करून ठेवत असताना, कन्सेप्ट मेंदूमध्ये स्टोअर करून ठेवत असताना त्या नीट मुद्देसूदपणे आपल्याला समजून उमजून त्या ठेवायच्या आहे. कसं तरीच पाठ करायचं नाही, पाठ करायचंय म्हणून करायचं नाही, असं पाठ करा. अशा प्रकारे त्या गोष्टी आपल्या मेंदूमध्ये नीट ट्रिकनी काहीतरी ट्रिक वापरून त्या स्टोअर करून ठेवा, जेणेकरून तुमच्या त्या चांगल्या प्रकारे लक्षात राहील. एखादा मोठा प्रश्न असेल, त्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर खूप मोठं असतं, म्हणजे जवळपास 7-8 मुद्द्यांमध्ये असतं, तर त्या 7-8 मुद्दे सगळेच्या सगळे पाठ न करता प्रत्येक मुद्द्यामधलं म्हणजे 5 मुद्दे असतील तर पहिल्या मुद्द्यामधला महत्त्वाचा शब्द, दुसऱ्या मुद्द्यातला महत्त्वाचा शब्द, तिसऱ्या मुद्द्यातला महत्त्वाचा शब्द, चौथ्या पाचव्या मुद्द्यातला महत्त्वाचा शब्द, असे 5 शब्द लक्षात ठेवल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे. अशा प्रकारे ट्रिक या ठिकाणी आपण वापरल्या पाहिजेत मित्रांनो. हे एक लक्षात घ्या, या जगामध्ये जेवढी काही पुस्तकं आहेत, लाखो हजारो पुस्तकं आहेत, तुमच्या मेंदूमध्ये इतकी क्षमता आहे की जगामध्ये जेवढी काही पुस्तकं आहेत ती पुस्तकं तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये साठवून ठेवू शकताय. त्याच्यातलं ज्ञान तुमच्या मेंदूमध्ये तुम्ही आत्मसात करून ठेवू शकताय. परंतु संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्या अभ्यासक्रमात असणारी 10 पुस्तकं सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही. म्हणजे मेंदूची क्षमता एवढी सगळी चांगली असताना सुद्धा आपल्या लक्षात का राहत नाही? कारण आपण नीट मुद्देसूदपणे त्या ज्या काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती आपल्या मेंदूत साठवून ठेवू शकत नाही किंवा साठवून ठेवत नाही. तर ती कशी साठवून ठेवायची या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. आता स्टोअर झालं म्हणजे तुम्ही वाचलं, वाचलेलं तुमच्या मेंदूमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही स्टोअर केलं, तर स्टोअर केल्यानंतर मित्रांनो वारंवार रिकॉल म्हणजे आठवलं पाहिजे, आठवत बसलं पाहिजे. संपूर्ण एखाद्या प्रश्नाचं उत्तर धडा वाचला, तो नीट मनामध्ये साठवून ठेवला, त्याच्यानंतर तो रिकॉल केला पाहिजे, आठवला पाहिजे. मी आज जे काही वाचलेलं आहे ते आठवण्याचा प्रयत्न करायचा. आठवण्याचा जर प्रयत्न केला तर ते आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात राहणार आहे. आपण आठवण्याचा प्रयत्न वारंवार करत नाही. एकदा पाठांतर केलं, चला मी आज पाठांतर केलंय संपला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण आठवण्याचा प्रयत्न करत नाही. उलट ज्या दिवशी तुम्ही एखादी गोष्ट पाठ करता त्याच दिवशी एखाद तासानंतर तुम्ही आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की मी एक तासापूर्वी काय वाचलं, ते माझ्या आता पाठ आहे का, ते जर आठवण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो तुमची मेमरी वाढेल आणि तुमच्या लक्षामध्ये राहतील गोष्ट. पण आठवण्याचाच प्रयत्न नाही केला 2-3 दिवस तर ती सगळी जी काही गोष्ट आहे, जो काही अभ्यास केला तो तुम्ही विसरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ते 3 मुद्दे खूप महत्त्वाचे आहे. वाचताना नीट वाचायचंय, मुद्देसूदपणे वाचायचंय, काही मुद्दे काढायचे आहेत वाचताना. आणि दुसरी गोष्ट वाचल्यानंतर ते मेंदूमध्ये नीट साठवून ठेवायचं. आणि तिसरी गोष्ट वेळोवेळी ते आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे रिव्हिजन. मित्रांनो रिव्हिजन खूप महत्त्वाचे आहे. का महत्त्वाचे आहे एक उदाहरण सांगतो. 2 मुलं होती, एक होता राम, एक होता श्याम. त्या रामला काय केलं की 20 शब्द पाठ करायला दिले. रामला किती 20 शब्द पाठ करायला दिले आणि सांगितलं की पाठ झाले का बाबा. त्याला 20 शब्द पाठ करायला 10 मिनिटं दिले. रामने 10 मिनिटांमध्ये 20 शब्द पाठ केले. ओके. आणि त्याच्यानंतर रामला पाठवलं खेळायला. राम 1 तास खेळायला गेला आणि एका तासानंतर राम जेव्हा परत आला, परत आल्यानंतर रामला विचारलं की बाबा तुझे शब्द जे पाठ करायला दिले होते ते तू लिहून काढ. रामने लिहून काढले आणि रामला ते शब्द किती आठवले, फक्त 8च शब्द आठवले. म्हणजे शब्द दिले होते 20 पण रामला आठवले फक्त 8च शब्द बाबा, म्हणजे तो जवळपास 12 शब्द विसरला. ओके. त्यानंतर काय झालं, श्यामला पण सांगितलं की बाबा हे घे 20 शब्द, 20 शब्द तू पाठ कर. 10 मिनिटच दिले पाठ करायला. त्या श्यामने 20 शब्द पाठ केले. पाठ केल्यानंतर श्यामला 1 तास खेळायला पाठवला, परंतु खेळायला पाठवत असताना अर्ध्या तासाने त्याला परत बोलवलं आणि परत बोलवल्यानंतर त्याला 5 मिनिटं दिले. हे घे 5 मिनिटं, तू आता हे शब्द परत एकदा आठव, वाचण्याचा प्रयत्न कर, म्हणजे रिव्हिजन कर त्या शब्दांची. मग श्यामने अर्धा तास रिव्हिजन केले आणि परत श्याम खेळायला गेला आणि 1 तासानंतर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला ते शब्द लिहायला सांगितले. तेव्हा याला जवळपास 16 शब्द चांगल्या प्रकारे लिहिता आले, म्हणजे डबल शब्द लिहिता आले. का लिहिता आले? कारण मधल्या काळामध्ये त्याला 5 मिनिटाची एक रिव्हिजन करायला वेळ दिला होता, उजळणी करायला वेळ दिला होता. त्याच्यामुळे उजळणी जी आहे ना किती इम्पॉर्टंट असते हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण मित्रांनो कसं आहे, माणसाचा मेंदू आहे, आपण वारंवार विसरतो, बऱ्याच गोष्टी विसरतो, त्यामुळं आपल्याला रिव्हिजन करण्याची खूप गरज आहे, उजळणी करण्याची खूप गरज आहे. बघा या ठिकाणी एक तुम्हाला तक्ता दिसतोय.
बघा या ठिकाणी जर का सुरुवातीला तुमच्या एवढं जर लक्षात राहिलं असेल ना, एवढं सगळं इथपर्यंत एवढं लक्षात राहिलंय, परंतु जसजसा वेळ जातो काही काळानंतर तुमच्या फक्त एवढंच लक्षात राहतं. आणि ही जी गोष्ट आहे ती तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी पण तेच आहे. मी सुद्धा आज एखादी गोष्ट वाचली तर आज माझ्या एवढी लक्षात राहील आणि काही महिन्याभरानंतर बघितलं तर त्याच्यातला एवढासा भागच माझ्या लक्षात राहू शकतो किंवा तो भाग मी पूर्णपणे विसरू शकतो. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत कितीही इंटेलिजंट मुलगा असला, कितीही इंटेलिजंट टॉपर असला ना तरी सुद्धा तो विसरणार, कारण सगळ्यांना मेंदू सारखाच दिलाय. त्यामुळे मित्रांनो आपण एवढं विसरतो, हे विसरलं नाही पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं तर टप्प्याटप्प्याला बघा रिव्हिजन घ्यायचं. आता बघा सुरुवातीला एवढं वाचलं असेल, वाचल्यानंतर काही काळाने उजळणी केली, परत एवढं लक्षात राहिलं, नंतर परत आपण विसरतो, काही काळानंतर परत उजळणी केल्यानंतर लक्षात राहिलं, परत उजळणी केल्यानंतर एवढं लक्षात राहिलं आपल्या. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, उजळणी करत राहायची आपण. वारंवार जर उजळणी करत राहिलो तर आपल्या जेवढं आपण वाचलंय तेवढं सगळं आपल्या लक्षात राहू शकतं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने उजळणी करायची. म्हणजे जर आज तुम्ही जर काही वाचलं तर त्याची दुसऱ्या दिवशी एकदा उजळणी केली पाहिजे. उजळणी करायला काय 5 मिनिटं, बाबा मी काल काय वाचलं होतं, इतिहासाचा पहिला धडा होता त्याच्यातले 4 प्रश्न वाचले होते, आज पाठ केले होते, आज फक्त जस्ट वाचून घेतो, बरोबर. दुसऱ्या दिवशी जस्ट वाचायचं, म्हणजे दुसऱ्या दिवसाची सकाळची सुरुवात करत असताना काल जे मी पाठ केलंय, काल जे काही मी पाठ केलं असेल काल, ते अर्धा तास द्यायचा. काल जे काही पाठ केलं होतं त्याची एक रिव्हिजन मी करतो, एकदा डोळ्या खालून घालवतो, त्याला अर्धा तास द्यायचा. ओके, आणि असा रोज अर्धा तास द्यायचा. काल काय वाचलं त्याची एक रिव्हिजन घ्यायला अर्धा तास रोज द्यायचा सकाळी. आणि त्यानंतर काय करायचं, एका आठवड्यातला जो शेवटचा वार असतो रविवार, ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी काय करायचं, आठवडाभर तुम्ही जे काही वाचलेलं आहे, ज्या काही कन्सेप्ट समजून घेतलेला आहे त्याची एक रिव्हिजन त्या आठवड्याच्या शेवटी करायची. आणि महिन्याच्या शेवटी पण एक रिव्हिजन झाली पाहिजे. महिन्याच्या शेवटी तुम्ही 2 दिवस दिले पाहिजे की त्या 2 दिवसामध्ये मी संपूर्ण महिन्यामध्ये जो काही अभ्यास केला त्याची फक्त रिव्हिजन करतो, वाचतो पटापट एकदा. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वाचता, पाठ करता, दुसरी रिव्हिजन करायला थोडासा वेळ लागतो, तुम्हाला 10-15 मिनिटं लागतील. तिसऱ्या रिव्हिजनला तुमचं 10 मिनिटात होईल, चौथ्या रिव्हिजनला 5 मिनिटात आणि पाचव्या रिव्हिजनला तुम्हाला फक्त जस्ट डोळ्या खालून घालवायची गरज पडेल. त्याच्यामुळे रिव्हिजन आणि उजळणी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. ती उजळणी, ती रिव्हिजन वेळोवेळी आपण केली पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, अभ्यास करत असताना कसा करायचा. बघा अभ्यास करण्याची सुद्धा ट्रिक आहे. कसं होतं की बऱ्याचदा असं होतं की अभ्यास करताना खूप सारा कंटाळा येतो, आपल्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात राहत नाही आणि कंटाळतो आपण. मग त्यासाठी काय करायचं, 1 तास अभ्यास करायचा आणि 1 तास अभ्यास केल्यानंतर कंपल्सरी एक ब्रेक घ्यायचा. एक छोटासा ब्रेक घेणं गरजेचं आहे. आपण तो ब्रेक घेत नाही, कंटिन्यू 2-3 तास अभ्यास नका करत बसू. 1 तास अभ्यास करा आणि त्याच्यानंतर 10 मिनिटाचा एक ब्रेक घ्या. त्या ब्रेकमध्ये थोडासा रिलॅक्स व्हा, एखादं गाणं ऐका, थोडंसं चाला, पाणी प्या, थोडासा रिलॅक्स व्हा थोडंसं, आणि त्यानंतर पुन्हा 1 तास अभ्यास करायला लागा. किंवा जर एखाद्या मुलाला 1 तास सुद्धा नसेल जमत तर त्याने अर्धा तास अभ्यास करा आणि 5 मिनिटं ब्रेक घ्या.
आणि 5 मिनिटं ब्रेक घेतल्यानंतर 5-10 मिनिटं ब्रेक घ्या, थोडंसं रिलॅक्स व्हा, नंतर परत अर्धा तास अभ्यास, परत 5-10 मिनिटं ब्रेक, असा ब्रेक अभ्यास ब्रेक अभ्यास करून थोडंसं ताजेतवानं व्हायचं मधल्या मधल्या काळामध्ये आणि अभ्यास करायचा मित्रांनो. नाहीतर मग कंटिन्यू अभ्यास करत गेलं की आपल्याला थोडासा कंटाळा येण्याची दाट शक्यता असते. काही मुलं काय करतात, उलटा कार्यक्रम करतात, 1 तास रिलॅक्स होतात, ब्रेक घेतात आणि 5 मिनिटं अभ्यास, कामच झालं मग त्याचं. ओके, आता पुढचा सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे आपली जी मेमरी आहे मित्रांनो, त्या मेमरीची पॉवर वाढवायची तरी कशी, लक्षात राहत नाही. आता ह्याच्या काही ट्रिक्स आहेत, बऱ्याच ट्रिक्स आहे, मेमरी एक्सरसाइज आहेत मित्रांनो. काही काही एक्सरसाइज मी तुम्हाला सांगणार आहे अशा मेमरीच्या की ज्या एक्सरसाइज केल्यामुळे तुमची मेमरी हळूहळू वाढेल, हळूहळू तुमच्या लक्षामध्ये बऱ्याचशा गोष्टी राहतील. बऱ्याचशा ट्रिक आहेत, त्याच्यातली मी एक पहिली ट्रिक सांगतो मित्रांनो. पहिली ट्रिक काय, ज्यावेळेस तुम्ही दिवसभर ज्या ज्या काही गोष्टी करता आणि रात्री तुम्ही सगळं उरकून जेवून खाऊन झोपायला जाता, तेव्हा झोपण्याच्या अगोदर लक्षात घ्या, बेडवरती ज्यावेळेस आपण पडतो त्यावेळेस दिवसभर तुम्ही काय काय केलं, दिवसभर तुमच्यासोबत ज्या काही घटना झाल्या त्या आठवण्याचा प्रयत्न करा. सकाळी मी उठलो, उठल्यानंतर आंघोळ केली, त्यानंतर नाश्ता काय केला, नंतर मी क्लासला गेलो, क्लासला कसं गेलो, बसने गेलो, बसमध्ये कोण भेटलं, गाण्या भेटला, गाण्याशी काय चर्चा झाली, मग शाळेत गेलो, शाळेत गेल्यानंतर शिक्षकांनी काय शिकवलं, काय कुठले कुठले तास झाले, काय वेगळं झालं का, त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, घरी आल्यानंतर मग काय झालं, काय नाश्ता केला, अभ्यास काय केला, चित्रपट बघितला असेल तर कुठला बघितला, टीव्हीवर कुठला कार्यक्रम लागला होता, त्याच्यानंतर काय जेवलो आज, या सगळ्या गोष्टी जितक्या आठवता येईल तितक्या आठवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ही तुमची आठवण्याची प्रोसेस जी आहे मित्रांनो, ती तुमच्या मेंदू जो आहे तो तुमचा शिकेल. ही एक प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही जे काही वाचलेलं असेल, ज्या काही घटना तुमच्यासोबत घडलेल्या आहेत त्या आठवण्याची ही एक्सरसाइज आहे. ही जर एक्सरसाइज तुम्ही जर रोज करत गेलात तर महिनाभरानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा मला वाचलेलं आता आठवतंय, मी जे काय वाचतो ते मला आठवतंय. ही एक्सरसाइज आहे आणि ही एक्सरसाइज तुम्ही 2-3 दिवस कराल आणि नंतर ब्रेक घ्याल तर अजिबात नाही, त्याच्यामध्ये तुमचंच नुकसान आहे. एक्सरसाइज जर करायची असेल ही तर रोज करा, नाहीतर अजिबात करू नका. तर मित्रांनो खूप सोपी एक्सरसाइज आहे. रोज फक्त झोपण्याच्या अगोदर तुम्हाला एकच काम करायचं आहे, दिवसभरामध्ये मी काय काय झेंडावंदन केलंय ते आठवायचं आणि मग झोपायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी तेच करायचं, दिवसभरात काय केलं ते आठवायचं. असं करत करत महिनाभर जरी केलात तुम्ही तरी तुमची मेमरी वाढू शकते ह्या एक्सरसाइजमुळे. ओके, त्याच्यानंतर दुसरी एक एक्सरसाइज आहे मित्रांनो. दुसरी कुठली एक्सरसाइज की बाबा ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये जाता, चालताना तुम्हाला बरीचशी दुकानं दिसतात, मग त्या दुकानाच्या पाट्या वाचत जा. पहिली, दुसरी, तिसरी, शाळेत जाताना पाट्या वाजत जायचं दुकानाच्या. आणि मग शाळेत गेल्यानंतर किंवा शाळेतून घरी येताना दुकानं जी दिसतात त्यांच्या 4-5 किंवा 10-12 दुकानाच्या सलग पाट्या वाचत जायचं. आणि घरी आल्यानंतर मग आठवायचं बाबा कुठल्या दुकानाची पाटी वाचली होती, मग ते बघायचं पहिली कुठली दुकानाची पाटी होती, दुसरी कुठली दुकानाची पाटी होती, तिसरी कुठली दुकानाची पाटी होती, हे आठवण्याचा प्रयत्न करा. किंवा जाताना कधी कधी 4-5 गाड्यांचे की बाबा रोज जाताना सलग 5 गाड्या जातील, त्या 5 गाड्यांचे जे नंबर आहेत, 5 गाड्यांचे नंबर आहेत, किंवा कधी कधी उभ्या रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या 5 किंवा 2 गाड्या, 2-3 गाड्यांचे जे नंबर आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा आणि लक्षात ठेवल्यानंतर मग काही वेळानंतर आठवण्याचा प्रयत्न करा. ते ही एक एक्सरसाइज आहे मित्रांनो, ही सुद्धा एक्सरसाइज खूप चांगली आहे, याच्यामुळे सुद्धा मेमरी आपली थोडीशी वाढू शकते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. त्यानंतर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, की बसल्या बसल्या ज्यावेळेस रिकामा वेळ असतो त्यावेळेस तुमचे जे आकडे असतात आकडे, ते आकडे थोडेसे उलटे बोलण्याचा प्रयत्न करा. उलटे म्हणजे 100, 99. बघा आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 हे सरळ बोलतो, परंतु उलटं बोलताना गडबड होते. 100, 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 88 असं उलटं हे करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही हे उलटे आकडे मोजाल त्यावेळेस तुमच्या मेंदूमध्ये इतर कुठल्या गोष्टी नसणार आहे आणि त्यावेळेस तुमचं कॉन्सन्ट्रेशन थोडंसं वाढू शकतं आणि यामुळे सुद्धा आपली मेमरी पॉवर जी आहे ती थोडीशी वाढते. ही ॲक्टिव्हिटी सोपी आहे खूप, पण इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मग दुसरी एक ॲक्टिव्हिटी आहे, ज्यावेळेस तुम्ही मित्रांसोबत जाता, चर्चा करता, गप्पा मारता आणि एखाद्या महत्त्वाच्या गहन विषयावरती चर्चा करता, ओके, आणि नंतर ती तुमची चर्चा संपते. त्यानंतर घरी आल्यानंतर किंवा ती चर्चा झाल्यानंतर घरी आल्यानंतर मग तुम्ही थोडासा विचार करायचा की आपण आज ज्यावेळेस ग्रुपमध्ये काही चर्चा केली, मित्रांसोबत ज्या गप्पा मारल्या, तर त्या गप्पांची सुरुवात नेमकी कुठल्या मुद्द्यापासून झाली होती, तो मुद्दा आठवण्याचा प्रयत्न करा. ओके, तो मुद्दा आठवण्याचा प्रयत्न करा की कुठल्या मुद्द्यापासून आपल्या चर्चेची सुरुवात झाली होती. तर ही सुद्धा एक ॲक्टिव्हिटी आहे, ती सुद्धा आपली मेमरी पॉवर जी आहे ती वाढवण्याचं काम करू शकते. किंवा तुम्ही पाढे जे म्हणता ते पाढे कधी कधी उलटे म्हणण्याचा प्रयत्न करा. आपण नेहमी सरळ पाढे म्हणतो, कधी कधी पाढे उलटे म्हणण्याचा सुद्धा प्रयत्न करा, तरी सुद्धा तुमची मेमरी जी आहे पॉवर ती वाढू शकते. तर मित्रांनो, ह्या काही गोष्टी होत्या की आपली स्मरणशक्ती कशी वाढवायची, अभ्यास कसा करायचा, या बऱ्याच मुद्द्यांवरती आज चर्चा झालेली आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.